तू कधी तुझं स्वतःचं कपाट पाहिलंस का रे? ते तुझं कपाट आहे ना, ते प्रचंड भरलेलं असेल ना? पण कधीतरी त्यातल्या नको असलेल्या गोष्टींचा विचार केलास का? निव्वळ हे कपाट भरण्याच्या मार्गावर तू आहेस. पण मग एक दिवस अशी गंमत होते की हवी असलेली गोष्ट आपल्याला सापडत नाही. त्यावेळेस ती शोधत असताना तू ते कपाट अजून अस्ताव्यस्त करतोस, मग तसाच पुढे निघून जातोस. आता हे जे कपाट आहे ना, ते तुझ्या मस्तिष्काप्रमाणे आहे. त्यात जागा जरी भरपूर असली तरीही त्यात तू नुसते हवे नको ते विचार भरत राहतोस आणि तसाच या विचारांचं ओझं वागवत पुढे जातोस. आणि मग कळत नकळत नकारात्मक विचार तुझ्या मनावर अधिराज्य गाजवू लागतात आणि त्यातून मार्ग काढतानासुद्धा अपेक्षित मार्गच मिळत नाही. आणि मग काय, हतबल होतोस, हो ना? आता आधी तुझे हे अस्ताव्यस्त असलेले कपाट नीट लाव. मग ते लावत असताना नको असलेल्या गोष्टी क्षणाचाही विलंब न लावता त्यातून काढून टाक आणि निव्वळ आवश्यक गोष्टीच ठेव. हे करत असताना तुझे तुलाच समाधान मिळेल. आणि तसेच आता तुझ्या मनात असलेले म्हणजेच नको असलेले विचार संपूर्णपणे मागे सोडून दे. उगाच अतिविचार करून त्यात कोळ्यासारखं गुटपळून राहू नकोस. सगळा कचरा निघून गेल्यावर तुझं तुलाच हलकं वाटेल बघ. चल उठ, आत्ताच कामाला लाग. आणि हो, भिवू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.